या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
शिवजयंती आली की शिवजन्मभूमीचं एक वेगळंच रूप पाहायला मिळतं. प्रत्येक व्यक्ती आपापल्या पद्धतीनं या उत्सवात सहभागी होत असतो. संपूर्ण महाराष्ट्रातून शिवभक्त शिवज्योत घेऊन जाण्यासाठी शिवनेरी किल्ल्यावर एक दोन दिवस आधीच मुक्कामाला येत असतात. आलेल्या शिवभक्तांसाठी स्थानिक नागरिकांकडून आणि प्रशासनाकडून अल्पोपहाराची व्यवस्था केली जाते. आलेल्या शिवभक्तांच्या स्वागताकरता जुन्नर नगरीच्या वेशीपासून तर शिवनेरी किल्ल्यापर्यंत रोषणाई केली जाते. त्याचप्रमाणे किल्ल्याच्या पायथ्याशी असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला रोषणाई केली जाते. जागोजागी शिवभक्तांच्या स्वागताकरिता नागरिकांचे व नेत्यांचे बॅनर लावले जातात. त्यातच त्यांना किल्ल्याचे मार्ग दर्शवणारे नकाशे देखील लावले जातात. बचत गटांच्या माध्यमातून महिलांनी तयार केलेल्या वस्तूंसाठी दुकाने लावून महिलांना प्रोत्साहन दिलं जातं. खवय्यांसाठी खाऊ गल्ली ही थाटात सजवली जाते. त्याचप्रमाणे शिवभक्तांच्या मनोरंजनाकरिता वेगवेगळे नृत्य नाटक सादर केलं जातं. महाराजांच्या इतिहासावर पोवाडे व नाटकं सादर महाराजांच्या इतिहासावर वेगवेगळे पोवाडे व नाटकं सादर केली जातात. शिवजन्मभूमीत आलेल्या सर्व शिवभक्तांचे Aaj 24 Taas परिवाराच्या वतीनं सहर्ष स्वागत. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, Aaj 24 Taas, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.